आजपासून pik Vima शंभर टक्के खात्यामध्ये जमा होणार आहे. पीक विम्याच्या अग्रिमसाठी सत्तर हजार कोटी रुपये विमा कंपनीनं अखेर मंजूर केलेले आहेत. सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी आहे आणि एक प्रतीक्षा लागली होती की बाबा पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार आहेत आणि कशा पद्धतीने जमा होणार आहेत आणि कोणते याच्यासाठी जिल्हे पात्र आहेत आणि याच्यासाठी डीबीटीच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार आहे. अग्रिमचा विमा जे पंचवीस टक्केचा मंजूर झालेला आहे याच्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत आणि याच्यासाठी काय आलेलं आहे, याच्यासाठी आलेलं आहे पीक विम्याच्या मंजुरी मिळालेल्या मंजुरी मिळालेल्या अग्रिमच्या विम्यासाठी सत्तर हजार कोटी त्र्याहत्तर लाख रुपये एवढा याच्यासाठी निधी दिलेला आहे आणि त्याच्यासाठी सात लाख सत्तर हजारच्या पाचशे चोपन्न शेतकऱ्याच्या दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये अग्रिमचा विमा मंजूर होण्या होऊन झालेला आहे त्यासाठी बीड जिल्ह्यासाठी आणि याच्यामध्ये अनेक जिल्ह्यासाठी कशा पद्धतीने झालेला आहे. त्याच्यानंतर बीड जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, त्याच्यानंतर धुळे आहे, वाशिम आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, त्याच्यानंतर अहमदनगर आहे, त्याच्यानंतर सोलापूर आहे, सातारा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा आहे, अमरावती आहे. त्याच्यानंतर प्रतिकूल हंगामासाठी जे काही मंजुरी झाली त्याच्यासाठी पीक विम्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भरला होता, त्याच्या माध्यमातून क्लेमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम केले होते. क्लेमच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना याच्या मोबदला म्हणून पीक विम्याचा अग्रिमचा विमा शंभर टक्के खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्याच्यासाठी अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यासाठी मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर जळगाव आहे, चंद्रपूर आहे, सांगली आहे, नंदुरबार आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, नागपूर आहे, परभणी आहे, अकोला आहे, अशा अनेक जिल्ह्यामध्ये अनेक माध्यमातून पीक विम्याच्या मंजुरीसाठी मान्यता मिळाली आहे आणि त्यांना शासनाने त्यांची मंजुरी पण दिलेली आहे. अशाच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, किती पद्धतीने झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे याचे सर्व कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता आणि मी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं पीक विमा तुमच्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे की नाही, तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं आहे तुमच्याला व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.